महाराष्ट्रातल्या अगोदर मराठा समाजाला महत्वाचं सांगतो की आपल्या चलबिचल गैरसमज नको. आपली मागणी ओबीसी आरक्षणातली सगळ्या सोयऱ्यांची, त्याच्यावर आपण ठाम आहेत. मग काही झालं तरी हरकत नाही, अटक हो किंवा चौकशी होऊ नाही तर काय. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा एकदा की जे विद्यार्थ्यांच्या परीक्षेत आणि काही सामाजिक बांधवांचे कार्यक्रम होते, त्यामुळे आपण जे आपले कार्यक्रम तीन मार्चपर्यंत ठरलेले होते ते आपण स्थगित केलेले आहेत आणि त्याचं रूपांतर गावागावात, शहरा शहरात साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात आपण केलेले. हे बांधवांनी लक्षात ठेवावं आणि ते सुरू करावं. आता विषय राहिला की जे दडपशाही सरकारकडून चालली ती, गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की आंतरवालीतला मंडप काढून फेका, तिथलं व्यासपीठ काढून फेका, छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा, सगळं फेका तिथलं. तर रोज म्हणजे कालही झालं, रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे. ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा आहे, ते आंतरवालीचा मंडप नाही, त्यामुळे गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. ते मराठ्यांची अस्मिता आहे, त्याच मंडपनं मराठा एक केलेला आहे, त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे. आपली जी मागणी ते ते तोच मंडप पूर्ण करणार आहे. त्यामुळे सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणे, असले चाळे तुम्ही बंद करा. कुठं मंडप काढून फेकल काय, तिथं काय खुणं पडलेलं नाहीये, तिथं काय दहशतवाद्याचे केंद्र नाहीये, तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही, तिथं शांततेत आमरण उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे सध्या. आता तुम्ही गावावर चाललेली दडपशाही त्या गावकऱ्यांवरची बंद करा लवकर. आणि मराठा समाजाने काही चलबिचल व्हायचं नाही, शांत चित्तानं बघा किती दिवस यांची मजा करता येते. आणि आता तुम्हाला चौथा मुद्दा मराठा समाजाला सांगतोय की आपण आजपासून करोडो मराठ्यांनी ईमेल करायला सुरुवात करायची. राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येने करायला सुरुवात करायची आजपासूनच. फेसबुकवरती आपल्या त्यांचे त्यांचे जे जे ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जसं जाता येईल सरकारच्या वेबसाईटवर त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी जावं, हे काम सुरू करा. कारण आपण शांततेत करायचं सगळं काय. आता पाचवा मुद्दा सांगतोय की मी हटत नाही. त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण घ्यावं, नसता याला गुंतवायचं. मी भेट नाही, मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटणार नाही, हा माझा मराठ्यांना शब्द आहे. मराठ्यांशी मी गद्दारी करू शकत नाही. मग जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी मी हटत नाही. आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आज, मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझं आमरण उपोषण सुरू होणार आहे. मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा अंतरवाली असो, नाही तर ते कुठे असो, मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तरफडून तरफडून मरा मरायला तयार आहे, परंतु मी हटायला तयार नाही. सहावा मुद्दा सांगतो, हे कशासाठी? सहा महिन्यापासून सरकार सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करीन म्हणतंय, करत नाही. सरकार गुन्हे मागे घेईल म्हणतोय, सहा महिन्यापासून आंतरवालीसह महाराष्ट्राचे घेत नाही. गॅजेट घेईन म्हणताय, हैदराबादचं घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेत नाही, सातारा संस्थांचं घेत नाही. सरकारनं प्रमाणपत्र वाटप करायचे एक महिन्यापासून बंद केले, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे. सरकार जाणून बुजून हायकोर्टाची तारीख आपल्याला तीन मार्च असताना अलीकडे घेतली गृहमंत्र्यानं, तिथं आपल्याशी दगाफटका केला. माननीय न्यायालयाने सांगितलं होतं शांततेत रास्ता रोको करा, तो अधिकार आहे तुमचा जनतेचा. आपण शांततेत केले तरी गृहमंत्र्यांनी गुन्हे दाखल केले. हे जाणून बुजून आपल्यावर अन्याय आहे. आणि सगळ्यात महत्वाचा अन्याय म्हणजे त्यांचं म्हणणं आहे यांनी दहा टक्के आरक्षण स्वीकारावं. ते दहा टक्के आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचंय त्यांनी घ्यावं, आमची जोर जबरदस्ती नाही. परंतु मराठ्यांची मागणी, राज्यातल्या मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण, आणि ते घेतल्याशिवाय मी हटणार नाही. मायबाप मराठ्यांना माझं एवढंच सांगणे, मी हटत नाही, चल बिचल करण्याची गरज नाही. कोणी फ्रेश राहा, सगळेजण शांत राहा, मजा बघा. किती दिवस सरकार मराठ्यावर दडपशाही करतंय, आपण वेळेवर ठरवूयात आंदोलन काय करायचं, पण शांततेत. आणि मराठा समाजाला आता शेवटचं सांगणे, इतक्या मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे की ती या इंग्रजांना सुद्धा कधी केली नसत. अशा गृहमंत्र्यांचा इतका भयानक जातीवाद सुरू आहे सध्या, जातीय द्वेष मराठ्यांविषयी. ते बंदूक त्यांच्या फेसबुक त्या इंस्टाग्रामला टाकणं, ते दाखवणं, ते खुन्नस मराठ्यांविषयी दाखवणं. याचबरोबर आता सातवा मुद्दा सांगतोय, हे झालं त्यांचं. मी भांडलो मायबाप कोणासाठी? मराठ्यांसाठी. मग त्याच्यात श्रीमंत मराठा असो, राजकारणी मराठा असो, नोकरदार मराठा असो, व्यावसायिक मराठा असो, शेतकरी मराठा असो, नोक कष्टकरी मराठा असो, गोरगरीब सहा कोटी मराठ्यांसाठी मी भांडतोय. मी बोललोय नेत्याला, राग आलाय मराठ्याच्या नेत्याला, का आला? आमच्या नेत्याला म्हणून बोलला. तुझा नेता आहे का जात आहे? तुला नेत्याने जवळ कमी केलंय माहितीये का? ह्या गोरगरीब मराठ्यांनी तुला मतदान केले, तो आमदार मंत्री झाला म्हणून त्यांनी जवळ केले तुला. आज सगळ्यांची जबाबदारी, सगळ्या आमदारांची. तुम्ही उलट त्यांना म्हणायला पाहिजे होतो, अधिसूचना तुम्ही काढली ना, तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे होतं राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकडून बोलायला पाहिजे, तुम्हाला नेत्याचा राग यायला पाहिजे होता सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्यांना, की तुम्ही अधिसूचना काढली ती द्या, मग ते कसं काय अडवण करतात बघू. मग मी सुद्धा कानाला धरला असतं की माझी चूक आहे, गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, तुम्ही मागं घ्या, मग तो कसं काय अडवण करतो बघू. मी तुमच्या पुढे कान धरले असते. धोका दिलाय तुमच्या नेत्यानं, म्हणून त्याला बोललोय. आणि तुम्हाला त्याचा राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकडून होऊन तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे होता, तू कर उलट का तुमच्या स्वार्थासाठी गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मारायला निघाला तुम्ही. माझी मराठा समाजाला विनंती, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी हटत नाही, मग मरण पत्करल. आणि मी स्वाभिमानानं यांनी जे षडयंत्र रचलं ना त्याच्यात जाऊन मरायला तयार, पण मी हटायला तयार नाही मराठ्यांनो. यांनी जर मला अटक केलं आणि यांनी सगळ्या सोयऱ्यांनी जर अंमलबजावणी केली नाही तर आंदोलन करायचं पण शांततेत. कुठल्याच राज्यात शांतता आपल्याला पसरू द्यायची नाही, हे माझं पहिल्या दिवसापासूनच म्हणणं आहे. पण एकजुटीत एवढी ताकद आहे आणि शांततेत तुम्ही लाखानं करोडो एकत्र आले हे सरकारला द्यावंच लागणार आहे. हे सात आठ दिवस पाच सात दिवस काय करतात आपण जरा शांत चित्ताने बघू. ही मराठ्यांना विनंती करण्यासाठी मी आज सुरुवातीला बोललोय. मी शेवटचं एवढंच सांगतो, एक सात आठ दिवस शांत बघा हे काय करतात. सायलेंट महाराष्ट्रातले करोडो मराठी फक्त आम्हाला साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन चालून दे आणि शांत बघा कोणचा आमदार, कोणचा मंत्री, गृहमंत्री काय करतोय, काय षडयंत्र करतोय करतोय आंतरवालीवर काय दडपण आणायला लागले, कशामुळे आणायला लागले. शांत माइंड ठेवा. आपण आपल्या शेतात, आपण आपल्या व्यवसायात मराठ्यांना मिळवून द्यायची वेळ आली की किती जण विरोधात चाललेत. तुम्ही शांत चित्ताने एकदा बघितलं, एक पाच सात दिवस सात आठ दिवस शांततेने घ्यायला आहे. एवढी माझी सगळ्यांना विनंती, फक्त बघा आणि सगळ्यांनी ईमेल करायचा मागे लागा. मराठ्यांवरची आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या मराठ्यावर सरकारने चालवलेली दडपशाही थांबवा. आणि आता शेवटचं सांगतो, काल डीवायएसपी साहेबांचा अंबडचे ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही. त्यांना एक विनंती आहे आणि जालन्याच्या एस पी साहेबांना सुद्धा विनंती शेवटची, गृहमंत्री जाणून बुजून करतोय, तुम्ही ते ऐकून अशांतता पसरू देऊ नका. तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका, ते शांततेत आंदोलन आहे. आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा. शेवटचं सांगणं आहे माझं आज आता. आणि गृहमंत्री असं सांगणं असलं रडकं खेळायचं नाही. जे दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना ते होऊन जाऊ द्या, पण असलं रडकं खेळायचं नाही आणि गोरगरीब मराठ्यांना गुंतवून त्यांच्यावर दडपशाही आणायचं नाही. मराठे सहन करायचं तर सहन करतील, मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आणि शेवटचं सांगतो, नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मराठ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा, लाट अंगावर घेऊ नका. तुमच्या हातातून संधी गेलेली नाही.
अटक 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 असा शब्द सारखं वापरताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला अटक होणार आहे का?
अ, का- काल तुम्ही
तसं दिसतंय का? काय तसं काय पोलिसांशी चर्चा झाली काय?
नाही, पोलिसांची चर्चा नाही, दिसलं नाही.
परंतु एकूण जो अंदाजा दिसतोय मला मुंबईला रॅली नेल्यापासूनचा, षडयंत्र रचणं, ट्रॅप रचणं, कालचा प्रयोग, काय गरज होती करायची? आम्ही का मुंबईत चाललो होतो का आधी? आधी नाही, तुम्ही तारीख बदलली गृहमंत्र्यानं कोर्टाची आमची तेरा मार्च होती, अलीकडे घेतली. दुसरं सांगतो, माननीय न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलन करा, तुम्हाला अधिकार आहे. रस्ता रोको शांततेत झाले, गुन्हे का दाखल केले? तिसरी गोष्ट, दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, यांना वाटतं ह्यो बीड आणि बदलल आणि मराठ्यांचं घाट करील, हे आरक्षण टिकणार नाहीये. आत्ताच लोक कोर्टात गेले, माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळ होईल, त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचाच पाहिजे. मी आता ते शंभर टक्के मला करणार आहेत, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, मायबाप आहे, सरकार म्हणजे मायबाप. मी शेतकऱ्याचं पोरग आहे, गोरगरीब कष्टकऱ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. माझ्यासाठी एस I T S T आहे, माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असती का? अटक करा, याच्यावर गुन्हे दाखल करा. काय केलं असं? हे तुमच्या याने त्याला बोलायला पाहिजे. तुम्ही तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार का? मराठी सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार. तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून. मराठी फक्त आता शांत चित्ताने बघतायत, मराठी घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही हे बघतायत माझं तुम्ही काय काय करायला लागलात. आणि मराठ्यांना माझ्या बघा पाच सात दिवस यांची.
दहा टक्के.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.